किलोमीटर वरून आलेला पहिलवान आहे आणि किरण भगत भागात उपमहाराट केसरी खऱ्या अर्थानं याच भागामध्ये खऱ्या अर्थानं किरण भागात ची झाली मूळचा सातारा जिल्ह्यातला अप्पा किरण पण जन्मभूमी जरी सातारा जिल्हा मान असली तरी कर्मभूमी खऱ्या अर्थानं पनवेल आहे किरणची कुस्तीला सुरुवात झालेली कुस्ती चालू राहिलेली सहकार्य बघा त्यांनी खाली बसायचे आहे एक अतिशय तगडी कुस्ती लागली उंचीला कमी असणारा किराण बघा एक आशेचा आहे आणि इथे तुम्हाला सहा उंची व्यवस्था के कुस्ती प्रेक्षक कुस्ती दिस कुस्ती चालू झालेली लक्षावर लक्ष लागलेलं आहे लक्षावर लक्ष असे तर कुठली गोष्ट साध्य आणि सिद्ध होत असते श्वास आहे एक आटी तटीची कुस्ती या मैदानचा खास आकर्षण असणारी कुस्ती कुस्तीला सुरुवात झाली दत्तात्रय हनुमंत एक मिनिट सर दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटत माझ्या कॉमेंट्रीच कौतुक करून मी कुस्ती वेळेला घेऊन खेळे सोलापूर माझ्या कॉमेंटरी साठी पाचशे रुपयाचा बक्षीस दिलेला आहे आणि माझ्या आवाजाचं त्यांनी कौतुक केलेलं आहे मेळा आवाज मेरी आहे माझा आवाज हीच माझी ओळख आहे आवाज ही निसर्गाने दिलेली देणगी असते कुस्तीला सुरुवात झालेली इतर खेळ इतर खेळाची खे कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री फरक आहे कुस्तीची कॉमेंट्री वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य त्याने आठवावं लागतं त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं हे लागतं नंतर प्रेक्षकांकडे पटवावं लागतं काय आलं तर लागतं बोलणारा एक तास ऐकणारे अडी तासात शब्दही शस्त्र आहे प्रत्येक शब्द विचार करून बोलावा लागतो काना मात्रा वेलाटी उका कुस्तीची इतमत माहिती असावी लागते शबास आहे शबास आहे दोन्ही तुल्यमान पैलवान आहेत काटेकी टक्कर चालू झालेली आहे कच्च्या दिलाचे आता माग जावा अनेकांना बिपे शुगर आहे सोपं नाही पैलवान म्हणजे काय सरसर

सौंदर्य असते मर्दुम की सौंदर्य दादा वर्षे घासावं लागतात तपस्वी जीवन जगावं लागत तेव्हा हे साध्य आणि शक्य होत असत कोणाच्या पोटी कोण जन्माने सांगता येत नाही ज्या मातीची कुशीरवाद त्या मातीच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात काळ्या पाहिजे अशी गोष्टी चालू आहे मैदान खचा खचग भरलेला आहे आज माननीय श्री परिसर ठाकूर साहेबांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून साहेब नेत यांच्या प्रयत्नातून आज हे मैदान साकार झालेलं आहे पुरुषार्थाने मधून की ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते ज्या जा खेळाच्या माध्यमातून जोपासली जाते असा कुस्ती खेळ फार मोठी परंपरा हजार वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला आहे आपल्या बापदानी आजोबा पंजोबीने वाढवून दिलेली घालून दिलेली ही परंपरा आहे कुस्ती हा ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास याच नेण्या आज भारतीय जनता युवा मोर्चा कामोडा आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन आयोजित एक आंतरराष्ट्रीय कीर्तीच मैदान संपन्न होत आहे कुस्ती करा परवान चौदंडी झाली गर्दनखेस झाली बाद्यातले बाण बाहेर काढा आणि हुकमी